दसऱ्यासाठी हे कानातलं राधिकासाठी घेतलं होतं. राधिका म्हटली, ताई याची घडी मोडा. पण हे म्हटले, अजिबात तू हे कानातलं घालायचं नाही. याचं कारण म्हणजे याच्या अगोदर माझे दोन कानातल्याचे जोड नवीन कोरे हरवलेले आहेत, त्यामुळे हे नवीन कानातलं घालायची मी हिंमत केली नाही. हिला म्हटलं ते होऊ दे जुनं, मग मी घालते. इथं बघा पार्सल घेऊन आम्ही दोघंजण चाललेलो आहोत. आता आम्ही दोघंजण कशासाठी चाललो आहोत, कुठे चाललेलो आहोत हे तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे गेल्यानंतर समजेलच. खरं तर आज आठवडी बाजार आहे करमाळ्याचा, पण पावसामुळे खूप जास्त प्रमाणात नुकसान झाल्यामुळे म्हणावे तेवढे भाजीपाले विकायला आले नव्हते. पालेभाज्या तर अजिबातच नव्हत्या. आता खूप वेळ प्रवास केला, साधारण चाळीस पन्नास किलोमीटर प्रवास केल्यानंतर थोडंसं थकायला झालं. मग ह्यांना म्हटलं चला मस्त एनर्जेटिक काहीतरी झालं पाहिजे, तर त्याच्यामुळेच इथं मस्त असा ज्यूस घेतला. त्या मुलासमोर ज्यूस छान आहे अशी ॲक्टिंग तर केली, पण तुम्हाला खरं सांगू का, हा ज्यूस अजिबात चांगला लागत नव्हता. खूपच जास्त प्रमाणापेक्षा आंबट होता, कारण की यानं जी साखर टाकलेली होती ना ती त्याच्याच भांड्यामध्ये तळाशी जाऊन बसली होती. ज्यूस पिऊन परत एकदा प्रवास करायला सुरुवात केली. पुढे आल्यानंतर हे बघा उजनी धरण, खूप मोठं हे धरण आहे. आम्ही ज्यावेळेस तिथून चाललो होतो तेव्हा त्याच्या जवळजवळ दहा ते बारा दरवाजे उघडे होते. आजचं वातावरण असलं भारी आहे म्हणून तुम्हाला सांगते, कारण की ऊनही येतोय आणि पाऊसही पडतोय, अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. फायनली आम्ही पोहोचलो इंदापूरमध्ये. आता इंदापूरमध्ये का आलो तर याचं कारण म्हणजे मला घ्यायची आहे पिठाची गिरण. याच्या अगोदरच्या सुद्धा एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, पण करमाळ्यामध्ये बघितल्यानंतर मला त्याची क्वालिटी आणि त्याची किंमत यामध्ये खूप असं काहीतरी वेगळं वाटलं, कारण की ते मॅचच होत नव्हतं. म्हणून इथं आलो आणि इथं खूप मोठ्या एका दुकानामध्ये गेलो जिथं की खूप सगळ्या व्हरायटी होत्या बघायला आणि तिथं सगळ्या अशाच पद्धतीच्या चिक्क्या होत्या. मग ती मोठी असेल छोटी असेल, तर त्याच्यामुळे न माहिती काढली, त्यांच्या किमती काढल्या, त्याचे फोटो काढले. एकाच ठिकाणी गेलो असं नाही, तर अशाच पद्धतीची दोन तीन दुकानं फिरलो, माहिती काढली. आणि जेव्हा मी रस्त्याने जात होते तेव्हा मला एक दुकान दिसलं जे की खड्या मसाल्यांचं होतं आणि ते होलसेल विक्री करत होते. तिथं गेले, तिथले मसाले बघितले, तिथल्या किमती चेक केल्या, कारण की आपण मसाले देतो म्हटल्यानंतर कुठे कशा पद्धतीचा मसाला आहे, त्याची किंमत काय आहे हे थोडंसं आपल्याला माहिती असावं असं मला वाटलं, त्यामुळे तिथं जाऊन चेक केलं. आता एवढं फिरलोय म्हटल्यावर अर्थातच यांच्या गाडीतलं पेट्रोल जे आहे ते थोडं कमी झालं होतं, त्यामुळे गाडीचं पोट भरलं आणि तिथून पुढे निघून आम्ही सुद्धा आमच्या पोटापाण्याचं बघितलं, कारण की सकाळी लवकर निघालेलो होतो, भूक लागली होती. मग म्हटलं चला काहीतरी बाहेर आलोय म्हटलं मस्तपैकी झालंच पाहिजे, तर त्यामुळे मागवली ही ऑस्करवाडीतली मिसळ. मिसळ खाल्ल्यानंतर पुढे बघितला हा मस्त असा सनसेट, छान असे त्याचे सुद्धा फोटो काढले. आणि आता घरी जायचं म्हटलं की मुले वाट बघत असतात आणि त्यांना असं वाटतं की मम्मी पप्पांनी काहीतरी खाण्यासाठी आणले, तर म्हटलं खायला काहीतरी बाहेरचं नेण्यापेक्षा राशीनमधनं चाललो होतो, तिथं देवीची यात्रा भरली होती, तर म्हटलं यात्रेतनंच काहीतरी छान असं खेळणं घेऊन जावं. तर त्यामुळे त्या दोघांनाही सेम अशाच पद्धतीचं, कारण की परत भांडण व्हायला नको, त्यामुळे सेम सेम खेळणं घेतलं. चला तर मग हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात असाच एका छोट्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.